नमस्कार, मी आकाश. मी आज सचिन भाऊची मालिश करायला आलेले आहे. तर त्यांच्या मान असे भरपूर दुखत होती. मानेची शीर वगैरे त्यांची लचकलेली होती, म्हणून तेही चढलेली होती, म्हणून तेही मला आज तेही मला फुरसतमध्ये तेही बोलवलेलं आहे. तर भाऊ, तुम्हाला मसाज आता केली तर कशी वाटली असं?
नमस्कार. मी आकाशला खरं तर त्याच्या लहानपणापासून ओळखतो. त्याला सेवा हा त्याचा गुणधर्म आहे, सगळीच लोकं त्याला ओळखतात. आकाश हा अतिशय गुणी मुलगा आहे. मालिश वगैरे करतो असं मला यापूर्वी माहिती होतं, पण आज नव्याने गोष्ट कळली की त्यांनी नवी मुंबई वाशी येथे जाऊन मालिशचं त्यांनी प्रशिक्षण घेतलं आणि तो त्याचं ही काही सेवा जी आहे ती देण्यासाठी गावाला आपल्या आलेला आहे. माझी मानेची शीर चढली होती. गेल्या 15 दिवसापासून मला खूपच त्रास होत होता. पण मग आज सकाळी घरी मी विचारल्यानंतर कळलं की आकाश खूप चांगल्या पद्धतीनं मालिश करतो किंवा त्यांनी प्रशिक्षण घेऊनच आला आहे. मग मी स्वतःच त्याला फोन केला, बिचारा तो मला भेटायला आला आणि त्यांनी सांगितले की दादा, आपण आजच्या आजच करूया. आणि अगदी त्यांनी त्याच्या छोटी मोठी काही मशिनरी होती, सामुग्री होती, ते घेऊन आला घरी आणि त्यांनी मसाज केल्यानंतर अगदी पहिल्या 15 मिनिटातच मला अतिशय रिलॅक्स फील झालं. आणि खरं त्याच्या हातात जादू आहे. खरं म्हणाल तर खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी त्याचं काम तो करतो आहे. आणि मला तुम्हाला विनंती असेल की प्रत्येक माणसाने जशी आपण एखाद्या इंजिनची सर्व्हिस करत असतो त्याप्रमाणे स्वतःच्या शरीराची पण प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे किंवा अगदी 15 दिवसात, महिन्याभराने एखादी तेल मॉलिश करून घेतल्याने तुमचं शरीर अगदी निरोगी राहील ह्याची मला खात्री आहे. म्हणून मला विनंती असेल की तुम्ही आकाशशी संपर्क साधा. त्याचा नंबर तुम्हाला स्क्रोल होईलच, आता तुम्हाला नंबर मिळेलच आणि तुम्ही त्याच्याकडून मसाजची सेवा घ्या, अशी मला तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल.
Thank you sir, thank you भाऊ.
Thank you.
Thank you. Bye.